हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.
शिरोळ येथील कल्लेश्वर तलावाच्या काठावर कोट्यवधी रुपये खर्च करून 2 वर्षांपूर्वी सुशोभीकरण केलं असून इथं अनेक शोभेची आणि फुलांची झाडे आहेत. दररोज पहाटे आणि संध्याकाळी व्यायामासह फेरफटका मारण्यासाठी इथं नागरिकांची गर्दी असते. पण सध्या नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे बगीच्याची दुरवस्था झाली आहे. वृद्धांना बसण्यासाठी टाकलेल्या बाकड्यांच्या खाली पावसाचं पाणी साचत असून नागरिकांना व्यायामासाठी सोय केलेल्या साहित्यांची अज्ञातांकडून मोडतोड करण्यात आली आहे. तसंच अन्य साहित्यांना नागरिकांनी वायर आणि कापड बांधून डागडुजी केली आहे. येथे सीसीटीव्ही कॅमेरे असले तरीही मोडतोडीचे प्रकार घडतातच कसे? येथे कायमस्वरूपी सुरक्षारक्षक असण्याची गरज असल्याचे नागरिकांतून सांगण्यात आलं असून झालेल्या व्यायामाच्या साहित्यांची मोडतोड तात्काळ बदलावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे. लाईव्ह मराठी न्यूजसाठी शिरोळहून सुभाष गुरव.